खामगाव प्रतिनिधी. मोंढाळा ग्रामपंचायत तर्फे 31 मे रोजी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती ग्रामपंचायत कार्यालय सरपंच सुविता तुळशीराम काळे यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष तुळशीराम दादा काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून उत्कृष्ट काम करणाऱ्या गावातील उषा अनिल जाधव व अनिता सखाराम सपकाळ या दोन महिलांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार, सन्मानचिन्ह, श्रीफळ, रोख 500 रुपये देऊन सरपंच कविता काळे यांच्या हस्ते प्रदान त्यांच्या यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी तुळशीराम दादा काळे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकून महिलांनी त्यांचे आदर्श घेऊन कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन अनिल बंडू जाधव यांनी तर आभार प्रदर्शन उपसरपंच विठ्ठल वाघमारे यांनी केले. या कार्यक्रमाला माजी सरपंच अनिल जाधव, सखाराम सपकाळ, तोताराम सपकाळ, ग्रामपंचायत सदस्य गजानन जाधव, समाधान काळे, पांडुरंग काळे, सतीश कानडे, फकीरबाबा वाघमारे, फकीरबा वाघमारे, सुदाम जाधव, राजू वाघमारे, शालिग्राम वाघमारे, बाबूराव काळे, समाधान जाधव, रवींद्र पंडितकार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी रवी बावस्कर.